CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कोका जंगल येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य अमृत महोत्सव दिवस साजरा. 15 ऑगस्ट दिनानिमित्त झाडे लावा झाडे जगवाचे आयोजन. भंडारा जिल्ह्यातील गट ग्रामपंचायत कार्यालय कोका जंगल येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. वृक्षारोपणचे कार्यक्रम पार पडला. त्यावेळी उपस्थित स्वागत समारोह करण्यात आले. त्यावेळी उपस्थित SP Brahmankar सचिव, सरिता कोडवते सरपंच, वर्षा शहारे उपसरपंच, संध्या चौधरी सदस्य, दीपिका हात झाडे, शुभांगी भांडारकर, भोजराम हात झाडे, संजय इळपाते, राजेंद्र गजभिये, रवींद्र तिडके, सरिता हात झाडे, डाटा ऑपरेटर दिवाकर शहारे, चपराशी वैशाली डोळस, पोलीस पाटील नवेगाव तसेच गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. CT India News साठी प्रतिनिधी दिनेश कांगले.